नरेडकोच्या वतीनं डोंगरे वसतिगृह मैदानावर आयोजित होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पो या प्रदर्शनाच्या चौथ्या दिवशी म्हणजेच रविवारी सुटीची पर्वणी साधत अनेक ग्राहकांनी प्रदर्शनाला भेट दिली. या 4 दिवसामध्ये सुमारे 59,000 नागरिकांनी भेट देत आपल्या घराच्या स्वप्नाला बळ दिलं, तर 311 नागरिकांनी विविध बिल्डरच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या मुहूर्तावर घराचं बुकिंग केलं. सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचं स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council अर्थात नरेडकोतर्फे 21 ते 25 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत होमेथॉन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे 15 लाखापासून ते 12 कोटी रुपयापर्यंत, म्हणजेच सर्वसामान्य ते उच्चभ्रू अशा सर्वांना परवडतील अशा दरामध्ये गृहप्रकल्पांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहे. नरेडकोने या प्रदर्शनाच्या निमित्तानं घर बुक करणाऱ्या नागरिकांना चांदीची नाणी भेट दिलीत. तसंच भेट देणाऱ्या नागरिकांमधून लकी ड्रॉद्वारे भाग्यवंतास विविध भेटवस्तूही देण्यात येत आहेत. प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक म्हणून दीपक बिल्डर अँड डेव्हलपर्सचे चेअरमन दीपक चंदे, पॉवर्ड बाय रुंगटा बिल्डकॉनचे ललित रुंगटा हे लाभलेत. होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवांदे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवांदे यांच्यासह प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, भाविक ठक्कर, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, अश्विन आव्हाड, अविनाश रोडे, अभय नेरकर, हर्षल धांडे, उदय घुगे, मयूर कपाटे, नितीन सोनवणे, शशांक देशपांडे हे प्रयत्नशील आहेत. या प्रदर्शनामध्ये 5 डोममध्ये विविध बांधकाम व्यावसायिकांचे प्रकल्पांचे सादरीकरण करण्यात आले. गृहकर्जासाठी विविध वित्तीय संस्थांचेही स्टॉल्स इथे आहेत, ज्याद्वारे थेट बँकिंग प्रतिनिधी आणि बांधकाम व्यावसायिकांच्या माध्यमातून गृहकर्ज उपलब्ध करून घेणं सहज शक्य होणार आहे. या माध्यमातून बांधकाम व्यावसायिकांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिले. गुड्डू शेख, Disha News, Nashik.